नमस्कार, रेवण मोरे 1212 चॅनलमध्ये स्वागत आहे. सर सर जरा तुम्ही जी थोडीशी माहिती म्हणजे आपल्या चॅनल म्हणजे लोक थोडं 5 मिनिटाची रूपरेषा सांगा. केडगाव चौफुला.
केडगाव चौफुला समर्थ अकॅडमी.
हां.
साधारणतः 23 ते 25 किलोमीटर पळून आलेले पोरं.
होय, बघा खूप दमलेले भागलेले दिसत आहेत, तरी त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत उत्स्फूर्त उत्साह आणि एकदम एक नंबर आहे.
तिकडे महिला मंडळ घ्या. संदीप टेंगले सर.
हां.
यांच्या आदर्शाखाली अकॅडमी चालू आहे.
अकॅडमी चालू आहे, बरं, ठीक आहे, ठीक आहे. अकॅडमी चालू होऊन जर किती वर्ष झालेलं आहे?
10 वर्ष झाली.
10 वर्ष झालं. 10 वर्षाचा परफॉर्मन्स आहे एकदम. बरं, अजून काय सांगण्यासारखं तुमच्या तुम्हाला?
एक्सपिरियन्स सांगा ना आमच्या.
असू द्या, ठीक आहे. बरं, सांगताय, बोलताय. नमस्कार.